भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. भाग एकशे पाच. स्वामी निवडुंगाच्या काटेरी बनात चालत गेले तेव्हा त्यांची सावली झालेला चोळाप्पा त्यांच्या पाठोपाठ गेला हे सर्वांनी पाहिले होते. जणू गुलाबांच्या पाकळ्यांवरून अलगदपणे जावे तसे ते चालत होते. स्वामींचे चरण काट्यांना लागल्याक्षणी त्यांच्या गुलाब पाकळ्या होत होत्या. हा अनुभव फक्त भाग्यवान चोळाप्पानेच घेतला होता. चोळाप्पा हा स्वामींचा निष्ठावंत परमभक्त होता. तो फक्त भक्तीची भाषा जाणत होता. स्वामींनी चोळाप्पाची अनेक वेळेला परीक्षा घेतली. चोळाप्पाचा भक्ती निर्धार तपासून पाहिला. चोळाप्पा प्रत्येक परीक्षेत यशाने जणू तळपत होता. आपले संपूर्ण अस्तित्व विसरून स्वामींच्या अस्तित्वात चोळाप्पा विलीन झाला होता. चोळाप्पा हा भक्तीचे मूर्त रूप होता. भक्तीची पौर्णिमा असलेला चोळाप्पा समर्थांच्या सानिध्यात उजळत होता. म्हणून तर स्वामी समर्थ चोळाप्पाच्या घरी राहत होते. स्वामींच्या अतर्क्य लीला त्याच्या घरी नित्य प्रकट होत होत्या. स्वामी एका जागेवर बसलेले असत. चोळाप्पा त्यांच्यासमोर हात जोडून उभा असे. स्वामी चोळाप्पाचं कारण नसताना खूप धिक्कार करीत. त्याला वाटेल तसे बोलत. चोळाप्पा चेहऱ्यावर उत्कट भक्तिभाव व्यक्त करीत शांतपणे उभा राही. स्वामी पेटलेल्या इंधनात पाणी ओतत. इंधन विझून जाई. मग म्हणत, आमचे जेवण कुठे आहे? आश्चर्य म्हणजे चोळाप्पा स्वयंपाकघरात जाऊन पाही तेव्हा इंधन विझलेले, परंतु चुलीवरचे अन्न वाफाळलेले दिसे. ह्याची सवय चोळाप्पाला झाली होती. स्वामींचे चोळाप्पावर विलक्षण प्रेम होते. स्वामी चोळाप्पाचे मन भगवंताप्रती घट्ट आणि दृढ करीत होते. अक्कलकोटमध्ये श्री दत्तावतारी स्वामी समर्थ प्रकट झाले होते आणि चोळाप्पाच्या रूपाने भक्तीची गंगा वाहत होती. एक खरे की चोळाप्पाच्या गुरुभक्तीला सीमा नव्हती. अक्कलकोटात स्वामींभोवती जमा झालेले लोक हे सारे पाहत होते. त्यांच्याही लक्षात आले होते की स्वामींचे चोळाप्पावर विलक्षण प्रेम आहे आणि चोळाप्पाची स्वामीभक्ती अपूर्व आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.